स्वातंत्र्य हा शब्द ऐकायला कानांना जितका गोड वाटतो ना, तितकाच तो रक्ताने माखलेला आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी या हिंदुस्थानावर गुलामगिरीचा अंधार पसरलेला असताना शिवराय नावाचा सूर्य या भारतभूमीमध्ये जन्माला आला. आपल्या या भारत मातेला या गुलामगिरीच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी. पुढे शिवरायांचा पराक्रम कित्येक वीरना वीरांसाठी प्रेरणादायी ठरला आणि आजही तो पराक्रम प्रेरणादायीच आहे. आजही प्रत्येक तरुण आज आपल्या या देशासाठी, आपल्या या भारतभूमीच्या रक्षणासाठी, आपल्या या छातीवर गोळी झेलण्यासाठी एका क्षणाचाही विचार न करता एका पायावर तयार असतो. ही साधी गोष्ट नाही. म्हणूनच मते स्वातंत्र्याचे मोल लक्षात घ्या. वारे वाहू दे सर्वत्र देशभक्तीचे, वारे वाहू दे सर्वत्र देशभक्तीचे, स्मरण होऊ दे वीरांच्या त्यागाचे, स्मरण होऊ दे वीरांच्या त्यागाचे. पर्व आहे आज अभिमानाचे, पर्व आहे आज अभिमानाचे. सर्वांना अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you.